दिवसेंदिवस वाढत जाणारे बाल लैंगिक अत्याचार, बालविवाह, बाल तस्करी आणि बाल कामगार या गंभीर समस्यावर अंकुश लावण्यासाठी अकोला जिल्ह्यात एक महत्त्वाचे पाऊल उचलले जात आहे. अकोला जिल्ह्यात बाल शोषणमुक्त बनविण्यासाठी नुकताच एक विशेष जनजागृती कार्यक्रम आणि कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. याविषयी सविस्तर माहिती पाहूया.
अकोला जिल्ह्याला बाल शोषणमुक्त करण्याच्या दिशेने जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, महिला व बालविकास कार्यालय आणि ॲक्सेस टू जस्टिस प्रकल्प यांच्या संयुक्त विद्यमाने एक महत्त्वपूर्ण जनजागृती कार्यक्रम आणि कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर पार पडले. या कार्यक्रमाचे मुख्य उद्दिष्ट वाढत्या बाल लैंगिक अत्याचार, बालविवाह, बाल तस्करी आणि बाल कामगार यांसारख्या गंभीर समस्यांना आळा घालणे हे होते. या शिबिरात विद्यार्थ्यांना आणि पालकांना बाल शोषणाचे विविध प्रकार, त्यांचे दुष्परिणाम आणि कायद्याने यावर कशी कारवाई केली जाते याबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली. पोक्सो कायदा, बालविवाह प्रतिबंधक कायदा, बालकामगार प्रतिबंधक कायदा आणि बाल तस्करीशी संबंधित कायदेशीर तरतुदींबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाला विद्यार्थी आणि पालक वर्गाकडून मोठा प्रतिसाद मिळाला. मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांनी या महत्त्वपूर्ण उपक्रमाचे महत्त्व अधोरेखित केले. अशा जनजागृती कार्यक्रमांमुळे समाजात बाल शोषणाबद्दल जागरूकता निर्माण होईल आणि भविष्यात अकोला जिल्हा बाल शोषणमुक्त होण्यास मदत मिळेल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
अशा प्रकारच्या उपक्रमामुळे समाजात जागरूकता निर्माण होते आणि बालकांच्या सुरक्षित भविष्यासाठी एक सकारात्मक वातावरण तयार होते. अकोला जिल्ह्याचे हे पाऊल निश्चितच कौतुकास्पद आहे. बालकांच्या हक्काचे संरक्षण करणे आणि त्यांना सुरक्षित बालपण देणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.